ए देवा तुझ्या दारी आलो.
भाऊ, पार्किंग.
बरोबर, ठीक आहे दादा.
हा, दे.
हा भाऊ, आलो.
दादा, बाकी पैसे. अरे भाई, ते पार्किंग वाल्याला मला 80 रुपये द्यायचे तर 480 रुपये दिले. चला, मी पिक्चरचे तिकीट काढतो आज. चला.
अरे वा, आज तर मजा आहे मग. काय पागल झाले काय माहिती. दे इकडे पैसे. हे 80 रुपये पकड तुझे. थांबा, इथं आलो मी. अरे भैया, हे तुम्ही आहे ना 80 रुपये द्यायचे ठिकाणी 480 दिले. हे तुमचे 400 रुपये. येतो.
हा दादा, आजकालच्या जमान्यात इतका इमानदारी पैसे कोण देत नाही. धन्यवाद तुमचं.
अरे दादा, तुझे या 400 रुपये ना मी बंगला तर बांधून नाही घेणार. आणि हा, देवाच्या आशीर्वादाने, आईवडिलाच्या कष्टाने माझं खूप चांगलं आहे. आणि हो, माझ्या आईवडिलांची एक शिकवण आहे, स्वतःच्या कष्टाचं कधी संपत नाही आणि दुसऱ्याचं नशिबाचं कधीच पुरत नाही. चल ठीक आहे, मला माहिती आहे तुझी इमानदारी किती आहे, मी रोज बघतो तुला. चल येऊ.
धन्यवाद भाऊ.
हा, काही विषय नाही, चल. चला.
अरे काय यार डिजा, वापस दिले आलेले पैसे. मस्त पिक्चर वगैरे बघितला असता ना.
अरे लाला, मला एक सांग, त्या 400 रुपयात काय करणार होतो? 3 घंट्याचं पिक्चर बघून झालं असतं आपलं. त्या मित्राचं आहे ना, 12-15 घंटे तो जेव्हा दिवसभर इकून तिकडे फिरतो, 10-10, 20-20 रुपये जमा करतो, तेव्हा जाऊन त्याचे हजेरीचे 400 रुपये होतात. आणि हे पैसे आहे ना, त्याच्या मालकाने त्याच्या पगारातून कापले असते, त्या मालकाने दिले नसते. आपल्याला काय, आपण कसे पण उडवून टाकतो रे, पण त्याचा दिवस जातो कमवण्यामध्ये. आणि मित्रांनो, कधी कधी आहे ना, दुसऱ्याच्या आनंदात आपला आनंद शोधता यायला पाहिजे.
हा यार भाई.
हा यार डी, पैसे वापस करू ना, असं मनात आनंद झाला यार.
चला ठीक आहे, पिक्चर बघायला आपल्याकडे पैसे कुठे कमी.
हा यार. चलो.